मित्रांनो, edu tech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा दिनविशेष. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अठराशे सत्याहत्तर थॉमस एडिसन यांनी पहिल्यांदा फोनो फोनोग्राफचे प्रात्यक्षिक केले. एकोणीसशे सव्वीस लेखक पत्रकार प्रभाकर नारायण उर्फ भाऊ पाध्ये यांचा जन्म. अठराशे एकोणपन्नास ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ सर जॉन अब्रोज फ्लेमिंग यांचा जन्म. एकोणीसशे पंचेचाळीस युगोस्लाव्हिया हे प्रजासत्ताक राष्ट्र बनले. एकोणीसशे त्रेसष्ट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष लिंडन बी जॉन्सन यांनी जॉन एफ केनेडी यांच्या हत्येची चौकशी करण्यासाठी वॉरन समिती नेमली. एकोणीसशे बहात्तर अटारी यांनी पोंग हा गेम प्रकाशित केला. एकोणीसशे शहाण्णव नोबेल पारितोषिक विजेत्या समाजसेविका मदर तेरेसा यांना त्यांची जी मायभूमी अल्बेनियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार गोल्डन ऑनर जाहीर झाला. दोन हजार शास्त्रीय गायक गुलाम मुस्तफा खां आणि घटमवादक टी एच विकू विनायक राम यांना उस्ताद हफीज अली खां स्मृती पुरस्कार जाहीर झाला. इसवी सन दोन हजार दक्षिण आफ्रिकेचे माजी अध्यक्ष डॉक्टर नेल्सन मंडेला यांना गांधी शांतता पुरस्कार जाहीर झाला. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.